नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आज आहे 27 जुलै 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे जामखेड. जात आहे लोकल आवक आलेली 502 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई. जात आहे लोकल आवक आलेली 15 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती जाळोची. जात आहे नंबर 1, आवक आलेली 525 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेवगाव. जात आहे नंबर 1, आवक आलेली 1020 क्विंटलची. किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शेवगाव. जात आहे नंबर 2, आवक आलेली 604 क्विंटलची. किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर. जात आहे पांढरा, आवक आलेली 1780 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला. जात आहे उन्हाळी, आवक आलेली 4000 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1346 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक. जात आहे उन्हाळी, आवक आलेली 2580 क्विंटलची. किमान दर भेटले 260 रुपये, कमाल दर भेटले 1451 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव. जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8902 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1901 रुपये आणि सर्वात दर भेटले 1375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर. जात आहे उन्हाळी, आवक आलेली 7155 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1616 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण. जात आहे उन्हाळी, आवक आलेली 7150 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.